नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण शेवयांची खीर कशी करायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी आधी लागणारं साहित्य बघून घेऊया. तर शेवयांची खीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे, इथे मी एक छोटी वाटी शेवया घेतलेल्या आहेत, बारीक शेवया, ह्या भाजलेल्या शेवया नाही आहेत. त्याच्यानंतर तीन चार ते पाच काजूचे काजू आणि दोन ते तीन बदाम लागणार आहेत, वेलची पूड लागणार आहे, गरजेनुसार साजूक तूप लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला साखर लागणार आहे आणि फुल क्रीम किंवा फुल फ्लॅट फुल फॅट दूध लागणार आहे. इथे मी एक भांड तापवायला ठेवलेलं आहे, गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये साधारण एक छोटा चमचा साजूक तूप घालून घेणार आहोत. आणि तूप मेल्ट झालं की आपण त्यामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे घालून घेणार आहोत. आधी आपल्याला हे तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. असं केल्याने ह्याची चव खिरीमध्ये खूप छान लागते. तर अशा पद्धतीने मी तुपामध्ये बदाम आणि काजू फ्राय करून घेतलेले आहेत, एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्याच तुपामध्ये आपल्याला शेवई घालून घ्यायची आहे आणि परतून घ्यायची आहे. आपल्याला छान लालसर रंगावर शेवई परतून घ्यायची आहे. तुम्ही मार्केटमध्ये शिजवलेली किंवा फ्राय केलेली शेवई असेल ती सुद्धा वापरू शकता, काहीच हरकत नाही. पण मी तुपावर घरी भाजलेलीच प्रेफर करते. तर इथे मी बघू शकाल, इथे तुम्ही सोनेरी किंवा तांबूस रंगावरती शेवई परतून घेतलेली आहे. आता इथे माझ्याकडे full cream full fat milk आहे, ते आपण शेवयांमध्ये घालून घेऊयात.
फुल क्रीम फुल फॅट दूधच वापरा, त्याने चव खूप छान येते. आणि साधारण एक दहा मिनिटं ही शेवई आपण दुधामध्ये शिजवून घेऊयात. इथे आपली शेवई शिजत शिजतीये तोपर्यंत आपण काजू आणि बदामाचे खलबत्त्यात बारीक तुकडे करून घेऊयात किंवा पूड करून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी काजू आणि बदामाची पूड करून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये कुटून. एक साधारण पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. ऑलमोस्ट आपली शेवई शिजत आलेली आहे. बघू शकाल तुम्ही इथे शेवई ऑलमोस्ट शिजलेली आहे. आता या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे. तुम्हाला कितपत गोड आवडेल गोड आवडतं त्यानुसार तुम्ही साखर घालायची आहे. एक साधारण मला पाव वाटीपेक्षा थोडी जास्ती साखर लागणार आहे. साखर घालून घेतलेली आहे, ढवळून घेऊयात. आणि आता ह्याच्यामध्ये हे जे आपण काजू आणि बदामाची पूड करून घेतलेली होती किंवा भरड करून घेतलेली होती खलबत्त्यामध्ये कुटून, ती घालून घ्यायची आहे. अशी भरड घालून घेतल्यानंतर त्याची चव खूप छान लागते खिरीमध्ये, तुम्ही नक्की करून बघा. आता एक साधारण दहा मिनिटं तरी अजून आपण ही खीर शिजवून घेऊयात. आणि सतत ढवळतच आपल्याला खीर शिजवायची आहे, कारण जर तुम्ही ढवळलं नाही तर दूध खाली बुडाला लागून करपू शकतं, म्हणून खीर सतत ढवळूनच घ्यायची आहे. साधारण इथे मी दहा मिनिटं अजून खीर व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली खीर तयार झालेली आहे. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि ह्यामध्ये वेलची पूड घालून घेऊयात. वा, मस्त का सुंदर सुवास येतोय खिरीचा. बघू शकाल तुम्ही याचा रंग, टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही खीर तयार झालेली आहे. आता ती एका बाउलमध्ये सर्व करून घेऊयात. वा, मस्त सुंदर दिसतीये, बघू शकाल तुम्ही इथे.
आणि ह्या काजू बदाम ह्याच्यामुळे ही इतकी रिच होते आणि इतकी छान लागते खाण्यासाठी. तुम्ही अशीच गरमागरमही ती खाऊ शकता किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून गार करून सुद्धा खाऊ शकता. आणि ही खीर फ्रीजमध्ये साधारण चार ते पाच दिवस खूप छान टिकते, काही होत नाही. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.